दरम्यान आज दिशा सालियनच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी जेव्हा महापौर गेल्या तेव्हा त्यांच्यासोबत महिला आयोगाच्या दोन सदस्या सुद्धा होत्या. त्यांच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी.
सदस्य देखील आहे. तुमच्याकडे तक्रार पत्र आहे दिशा सालियन यांचं. काय नेमकं तक्रार पत्रामध्ये सालियन कुटुंबाने म्हटलेलं आहे आई वडिलांनी?
या पत्रामध्ये म्हटलेलं आहे की जे सोशल मीडिया ट्रायल्स चालू आहेत किंवा जे सोशल मीडियावर म्हणजे फेसबुक असेल, ट्विटर असेल किंवा व्हॉट्सॲप असेल, जे काय चुकीचं पसरवलं जात आहे, मग ते कोणीही सोशल वर्कर असतील की स्वतः केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब असतील व आमदार नितेश राणे साहेब असतील किंवा अजून कुठल्याही पॉलिटिकल बॅकग्राऊंडची जी माणसं असतील, हे त्वरित थांबवणं गेलं पाहिजे. महिला आयोगातर्फे आम्ही ह्याची नक्कीच दखल घेऊ. शिवरायांचा महाराष्ट्र आहे आणि हा इतिहास आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या महिलांना म्हणजे आपण त्यांचं असं हेच केलेला, त्यांना रिस्पेक्ट दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे एका युवतीवर 28 वर्षाची दिशा सालियन होती जेव्हा तिने सुसाईड कमिट केला आणि ती ज्या प्रोफेशनमध्ये काम करते, आज इतरही मुली आहेत, इतरही युवती आहेत आणि असंच तुम्ही एका प्रोफेशन घेऊन तुम्ही कुठल्याही बॉलिवूड ऍक्टर बरोबर तिचं लिंक करणार आहात तर ते चुकीचं आहे. तिचं म्हणजे तिच्या आईवडिलांशी जेव्हा मी भेटलो, बोललो, सविस्तर चर्चा झाली, भरपूर काही माहिती मिळाली आम्हाला, तर ते म्हणाले की ती फक्त एका कंपनीसाठी काम करत होती आणि त्या कंपनीमार्फत ती एकदाच फक्त सुशांत सिंगला एक कॉस्ट्युम ट्रायलच्या दरम्यान भेटली, त्याच्या व्यतिरिक्त तिचा आणि सुशांत सिंगचा काही एक संबंध नव्हता. तुम्ही बघाल तर नारायण राणे साहेब आणि नितेश राणे साहेबांचं सुद्धा नाव देखील मेन्शन केलेलं आहे. तर याच्यावर महिला आयोगातर्फे नक्कीच कारवाई होईल.
महापौरांनी.